शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात सर्व शेतकऱ्यांचा कापूस हा 90 ते 100 दिवसाच्या आसपास झालेला आहे आणि भरपूर शेतकऱ्यांच्या कपाशीला जास्त पातेधारणा झालेली आहे. परंतु त्यांच्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना पातेगळ ही समस्या त्यांच्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये अंदाजे 100% पात्यांचे रूपांतर बोंडात कसे होईल, त्यासोबतच आपल्या कापसाची पातेगळ कमी होण्यासाठी आपल्याला काय करणे गरजेचे आहे याविषयी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला माहित पाहिजे की कापसामध्ये पातेगळ होण्याची कारणे काय आहेत. तर मित्रांनो, आपल्या कापसाची पातेगळ होण्यामागे 2 ते 3 प्रकारची कारणे आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सारखं ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्तीत जास्त पाऊस सलग 4-5 दिवस पडल्यामुळे आपल्या कापसाची पातेगळ होते, किंवा जास्तीत जास्त बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या कापसाची पातेगळ होते आणि त्यांचे बोंडामध्ये रूपांतर होत नाही. त्यानंतरचे कारण म्हणजे आपल्या कापसामध्ये जास्तीत जास्त दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे देखील आपल्या कापसाची पातेगळ होते, किंवा तुम्ही जर नायट्रोजनयुक्त खतांचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळे देखील कापसाची पातेगळ होण्याचे हे सुद्धा एक प्रमुख कारण आहे. आणि त्यामुळे आपल्या कापसामध्ये पातेगळ होऊ नये त्यासाठी उपाय काय करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापसामध्ये 4 ते 5% पात्यांचे रूपांतर हे बोंडामध्ये व्हायला सुरुवात झालेली असेल तर अशा वेळी फवारणी घेणे गरजेचे आहे. फवारणीमध्ये मित्रांनो आपल्याला 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला करायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला झाडांची वाढ थांबवणार या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, चमत्कार किंवा ताबोली यासारख्या PGRचा वापर आपल्याला या फवारणीमधून करायचा आहे. या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाच्या बुरशीनाशकाचा देखील आपल्याला या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. ज्या बुरशीनाशकाचा तुम्हाला चांगला रिझल्ट वाटतो त्यानुसार तुम्ही या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर करू शकता. आता जर 0-52-34 या विद्राव्य खताचे प्रमाण पाहिले तर आपल्याला 15 ते 20 लिटर पंपासाठी 80 ते 100 ग्राम घ्यायचे आहे. आणि चमत्कार वापरणार असाल तर 20 ते 25 मिली वापरा, किंवा शेतकरी मित्रांनो ताबोली या PGRचा वापर करणार असाल तर 4 ते 5 मिली आपल्याला वापरणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओविषयी एखादा प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंट करून विचारू शकता. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.